लोकशाही बळकटीकरणामध्ये मतदारांचा सक्रिय सहभाग असणं अत्यंत आवश्यक असून प्रत्येक मतदाराने मतदान करावं यासाठी स्वीप कार्यक्रमांतर्गत विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदार जनजागृतीवर भर देण्यात येतो. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 7 मे रोजी मतदान होत आहे. सर्व मतदारांनी लोकशाही बळकटीकरणासाठी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी केलं. मतदान जनजागृतीसाठी स्वीप उपक्रमांतर्गत आज सकाळी 7 वाजता विश्रामबाग सांगली येथे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीस प्रारंभ केला. या सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल, महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, वैद्यकीय अधिकारी वैभव पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, श्री बोडस, अरुण लोंढे यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी, सायकलपटू, क्रीडाप्रेमी नागरिक, विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी रॅलीमध्ये सहभाग घेणाऱ्यांचं अभिनंदन करून 7 मे रोजी मतदान करण्याचे तसेच इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्याबाबत आवाहन केलं. विश्रामबाग सांगली येथून काढण्यात आलेली सायकल रॅली पुढे पुष्पराज चौक, राम मंदिर मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम सांगली येथे या रॅलीची सांगता झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी 7 मे रोजी मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं. यावेळी उपस्थित सायकलपटू, पत्रकार यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उत्साहपूर्ण वातावरणात या सायकल रॅलीत कार्यक्रमाची सांगता झाली.